नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये ज्वारीचे खमंग कुरकुरीत पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. कपाने मोजलं तर बरोबर 3 कप एवढं हे ज्वारीचं पीठ आहे. पाण्याचा अंदाज व्यवस्थित येण्यासाठी ह्या मोठ्या भांड्यामध्ये मी हे ज्वारीचं पीठ काढून घेतलं होतं. आता त्याच भांड्याने आपल्याला एक भांडं एवढं आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित पीठ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये गाठी राहणार नाहीत असं आपल्याला हे मिक्स करायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, पण हे बॅटर घट्टसर वाटते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये अजून पाणी मिक्स करायचं आहे. तर इथे मी पुन्हा एक भांडं एवढं पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्धं पाणी टाकून घेतलं, मिक्स केलं आणि अजून मला पाण्याची गरज वाटत होती म्हणून राहिलेलं अर्धं भांडंसुद्धा ह्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. जेवढं आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच्या दुप्पट पाणी ह्यामध्ये टाकून हे बॅटर तयार केलेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला पीठ शिजवण्यासाठी. ज्या भांड्याने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने आपल्याला इथे पाणीसुद्धा मोजून टाकायचं आहे. तर इथे मी बरोबर 3 भांडी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आतापर्यंत आपण पीठ भिजवण्यासाठी 2 भांडी आणि उकळण्यासाठी 3 भांडी एवढं म्हणजे एकूण 5 भांडी पाणी वापरलेलं आहे. तर ह्यामध्ये 1 चमचा पापडखार घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे, त्यासोबतच थोडीशी बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, 2 चमचे पांढरे तीळ घातले आणि ह्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढायची. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ज्वारीच्या पिठाचं बॅटर. एका हाताने आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने हे मिक्स करत राहायचं आहे. जर आपण मध्ये मध्ये थांबलं तर ह्या ज्वारीच्या पिठाच्या गाठी तयार होतात, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. जसं जसं हे पीठ शिजत जातं तसं तसं याला घट्टसरपणा येतो, दाटसरपणा येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ थोडंसं घट्टसर वाटते, त्यामुळे त्याच भांड्याने एक भांडं एवढं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते एक भांडं पाणी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पण जर आपल्याला पाणी लागलंच तर ते आपल्याला उकळून घेऊनच ह्यामध्ये टाकायचे. आता ह्यामध्ये टाकूया अगदी चिमूटभर येलो फूड कलर, त्यामुळे रंग खूप छान येतो ह्या पापडांना. ह्याऐवजी आपण चिमूटभर ह्यामध्ये हळदसुद्धा टाकू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता सतत हलवत आपण हे मिक्स करत राहिल्यामुळे ह्या पिठामध्ये कुठेही गाठ तयार झालेली नाही. अगदी छान असं हे एकसारखं पीठ तयार झालेलं आहे आणि ह्या पिठाला छान अशी चकाकी यायला लागलेली आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा भरून मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. तर आत्तापर्यंत आपण 2 चमचे एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मिठाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता.
पण वाळवणीच्या पदार्थामध्ये थोडंसं कमी मीठ असेल तरी चालतं, जास्त मीठ झालं तर हे पापड खारट होतात. इथे मी 3 कप ज्वारीच्या पिठासाठी 1 चमचा पापड खार आणि 2 चमचे एवढं मीठ वापरलेलं आहे. तर अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. 25 ते 30 मिनिट आपल्याला हे बॅटर शिजवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचे पापड घालायला घ्यायचे आहेत. हे पापड आपण प्लॅस्टिकवरती घालत असल्यामुळे पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. जर कापडावरती घालत असाल तर हे पीठ आपल्याला थंड करून घेण्याची सुद्धा गरज नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पापड पसरवून घ्यायचे आहेत पळीच्या साहाय्याने. तर थोडंसं इथे मी बॅटर टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. कुठेही कमी किंवा कुठेही जास्त राहणार नाही असं आपल्याला हे पापड तयार करून घ्यायचे आहे. त्यामुळे पापड तुटले जात नाही. जर आपण व्यवस्थित पसरलं नाही तर मध्ये कुठेतरी जागा शिल्लक राहते, गॅप पडतो आणि आपले पापड तुटले जातात. त्यामुळे थोडंसं हे अशा पद्धतीने आपल्याला गोल फिरवून व्यवस्थित असं एकसारखे पापड होतील असं हे पसरवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व पापड बनवून घेतलेले आहेत. हे साधारण 6 ते 7 तासासाठी असे सुकायला ठेवूया उन्हामध्ये आणि 6 ते 7 तासानंतर थोडेसे पापड ओलसर आहेत तोपर्यंतच आपल्याला हे पापड दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी हे सहज पापड उलटले जातात. जर पापड आपला पूर्णपणे वाळला तर मात्र ही पापड तुटले जातात. त्यामुळे थोडेसे ओलसर असतानाच आपल्याला ही पापड उलटून घ्यायचे आणि अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा वाळून घ्यायचे. तर इथे मी 2 दिवस हे पापड छान असे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले ज्वारीचे पापड तयार झालेले आहेत. तर हे ज्वारीचे पापड आपण तळून पाहूया. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला हे पापड तळून घ्यायचे. तर हे पापड आपण अगदीच पातळ बनवलेले असल्यामुळे हे तळत असताना सुद्धा आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची आहे. पटकन आपल्याला उलटून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले पापड तळून झालेले आहेत. छान खमंग कुरकुरीत असे पापड तयार होतात. ज्वारीचे पापड बनवत असताना आपल्याला पिठाच्या 6 पट एवढं पाणी वापरायचं आहे. त्यामुळे छान असे खमंग कुरकुरीत पापड तयार होतात आणि पीठ व्यवस्थित आपलं शिजलेलं असेल तर एकही पापड आपला तुटला जात नाही. जर पीठ थोडंफार शिल्लक असेल शिजायचं तर मात्र पापड आपले तुटले जातात. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचे. 25 ते 30 मिनिट आपल्याला छान असं हे पीठ शिजवून घ्यायचे आणि नंतरच पापड घालायचे आहेत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.